जय जय बालया, जय जय बालया. गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये. आज आपण निघालो आहोत पुण्याजवळील सिंहगड या किल्ल्यावरती आणि आज आपण एकटे नाही आहेत, आपल्यासोबत काही मित्र आहेत आणि ते मित्र जे आहेत ते तेलुगू आहेत. सकाळचे सहा वाजून गेलेत आणि आपल्या प्रवासाला सुरुवात केली आपण.
या मित्रांनी त्यांच्या गाडीत आपल्याला पिक केलं आणि आपण येऊन पोहोचलो सिंहगडच्या पायथ्याला. गडाच्या पायथ्यालाच बेस विलेज आहे, म्हणजे डोणजे गाव, आणि याच गावात आहे चोंडाई देवीचे मंदिर. याच मंदिराच्या बाजूने आपल्याला गडावर जाण्यासाठी वाट आहे. पुणेपासून जवळपास चाळीस किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आहे.
Hey, hi guys, these are my Telugu friends. तो हम हम उनसे एक्सपीरियंस लेते हैं. Sinhagad fort का जो ट्रैकिंग है वो फर्स्ट टाइम है. मैंने ऑलरेडी बहुत बार ट्रैक कर चुका हूँ, but it's their first time. Let's ask them how is their experience. First tell me, where are you from?
Hi there. Hi there, this is Venkat. I'm from Andhra Pradesh.
Okay.
The trek is so adventurous so far.
I am from Vijayawada, you know.
Okay. Oh, Vijayawada. <laughs> And he is
And I am Anil and I am from Hyderabad.
Okay.
Sinhagad किल्ल्यावर जाण्यासाठी आपण दोन प्रकारे जाऊ शकतो. एक तर आपण बेस विलेजला आपली गाडी पार्क करून आपण ट्रेक स्टार्ट करू शकतो, किंवा जर आपण प्रायव्हेट गाडीने आलो असो तर ड- गाडी पण डायरेक्ट आपण गडावरती नेऊ शकतो.
So you are enjoying guys or exhausted or both?
We are half exhausted, bro.
Now we reached half the way. Now we feeling enjoying. But
Okay, let's do it.
half way to go. Let's see.
या मित्रांना ट्रेक करायचा होता म्हणून आपण ज्या कारने आलो ती कार आपण पार्किंगला लावली आणि बेस विलेजपासून ट्रेक स्टार्ट केला. ट्रेक लेवल जी आहे ती मीडियम लेवल आहे व आपला स्टॅमिना पूर्णपणे चेक होतो या ट्रेकवरती. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, त्या कारणानं सगळीकडे हिरवळ आणि धुकेच धुके पसरले आहे. या ट्रेक रूटवर आपल्याला वयस्कर माणसे व लहान मुले देखील भेटली.
पहिली वेळ आहे का तिची? फर्स्ट टाइम आहे तिची?
नाही, सेकंड.
ओके, गुड, छान करते. किती एज?
आठ वर्ष.
Oh great. See, eight years only.
या सिंहगड किल्ल्याची उंची जवळपास चार हजार दोनशे फीट इतकी आहे व आपल्याला वरती पोहोचायला एक तास ते दीड तास लागतो. ट्रेक लेवल थोडीशी डिफिकल्ट जरी असली तरी लहान मुले सराईतपणे हा ट्रेक करतात.
This is hard one. Let's take this.
The toughest one. Let's give it a try.
It too, it too.
Try చేద్దామా? వద్దా?
No, we can do it. No.
Telugu सिनेमाच्या गप्पा मारत मारत आम्ही ट्रेक करत पुढे जात होतो.
So there is one Telugu movie of Allu Arjun. So that C M son is uh, captures all the land, uh, ministers.
Minister son.
So like this.
Ah, race Gurram.
Race Gurram.
Ah, Race Gurram.
Yes.
Sinhagad ट्रेकची level जी आहे ते मीडियम टू समवॉट हार्ड आहे.
आणि आपल्याला काही व्हॉलेंटियर्स पण भेटले जे गड स्वच्छ आणि साफ करण्यासाठी आपला हातभार लावत होते.
कुठे वरपासून कलेक्ट करत आले?
हो, चार चार पाच पिशव्या गेल्या खाली.
ओ my God, सही, व्हेरी गुड. तुमच्या काय संस्था वगैरे? असंच व्हॉलंटियर.
असंच असंच आम्ही रेग्युलर येणारी मंडळी आहोत.
ओके, एक नंबर,
आम्ही रेग्युलर मंडळी येणारी, त्यामुळे वा- वाटलं आता करूयात चालू.
खूप छान.
आणि पंतप्रधानांनी पण आवाहन केलंय.
येस येस, एक ऑक्टोबर दहा मिनिट एक घंटा.
जे रेग्युलर ट्रेकर्स आहेत त्यांच्यासाठी डिफिकल्टी लेवल जे आहे ते खूप इझी आहे, पण ज्यांना ट्रेकिंगचा खूप कमी अनुभव आहे किंवा जे हा ट्रेक फर्स्ट टाईम करतात त्यांच्यासाठी थोडासा अवघड वाटू शकतो.
जై జై బాలయ్య, జై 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 జై.
ये
आणि फायनली दीड तासाच्या ट्रेकनंतर आपण येऊन पोहोचतो गडाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ, म्हणजेच पुणे दरवाजाजवळ.
ఎలా ఉంది
Super.
Bro? ఎలా ఉంది?
ఎలా ఉంది?
How is it?
చాలా చాలా బాగుంది, చాలా బాగుంది.
చాలా బాగుంది.
సే జై జై బాలయ్య.
జై బాలయ్య, జై బాలయ్య. సీరియస్.
What do you call in ఎలా ఉంది ఇన్ మరాఠీ? ఎలా ఉంది?
कसं आहे?
कसा है?
How it is ना, कसं आहे,
हाँ, ओके. कैसे है, कैसा है, कहा है, कसा है, कसा है, कसा है.
कसं आहे, कसं आहे?
बहुत जूसी था, वो खा के मैं फिदा हो गया. मैं बोला कभी भी ये भुट्टा खाना है तो महाराष्ट्र में ही खाना है, बाकी किधर नहीं खाना है.
गडाच्या उत्तर पूर्व दिशे असलेला दरवाजा म्हणजेच पुणे दरवाजा. या दरवाजातून आपण मध्ये जाताच गडावरती येऊन पोहोचतो.
Mahadev.
जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
सर्वत्र धुके पसरले असल्यामुळे वातावरणात एक वेगळाच गारवा होता.
This is a cave actually where in ancient times they were putting horses here. Ah, soldiers' horses.
ज्या वीर पराक्रमीमुळे या किल्ल्याचे नाव कोंढाणावरून सिंहगड झाले ते म्हणजेच नरवीर taanaji malusare यांची येथे समाधी आहे व येथे मूर्त्यांद्वारे लढाईचा देखावा तयार केलेला आहे, जो सिंहगडची लढाई सोळाशे सत्तरमध्ये झालेला होता. गडावरचा परिसर खूप मोठा आहे व पाहण्यासारखे भरपूर ठिकाण आहेत व अनेक मंदिरे देखील आहेत, पण धुकं असल्या कारणाने काही नीट दिसत नव्हते. व गडावरील प्रसिद्ध अशा विंड पॉईंट येथे आम्ही जायचे ठरवले. हीच ती जागा आहे जेथे taanaji malusare व इतर मावळे घोरपडीच्या सहाय्याने सिंहगडच्या किल्ल्यावरती चढून आले. शिवपुत्र राजाराम महाराज यांची समाधी देखील या किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळते. सिंहगडाची ट्रिप तुमची पिठलं भाकरीशिवाय कंप्लीट होऊ शकत नाही व त्यामुळेच या थंड वातावरणात आपण गरम गरम पिठलं भाकरीचा आस्वाद देखील घेतला.
असली मजा उतरने के टाइम है.
तर गरमागरम पिठलं भाकरीवर ताव मारून आपण निघालो परतीच्या प्रवासाला. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. Thank you for watching.